आहोत उरलेल्या भातापासून पकोडे. तर चला बघूया कसे बनवलेले आहे ते पकोडे. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पकोडे. तर त्यासाठी बघा, सकाळचा उरलेला भात होता, त्याचा आज रेसिपी येणार आहे तुम्हाला. तर ही बघा, मी एक कटोरी घेतलेली आहे. 4 शिजवून साल काढून बटाटो घेतलेले आहेत, 4 हिरव्या मिरच्या कापून घेतले आणि कोथिंबीर कापून घेतलेली आहे. तर आता ह्याला मिक्सरला लावून घेऊया आपण. तर मिक्सरला आपण भात घालून घेऊया, घालूया हाताने मॅच करून. आता थोडं थोडं पाणी वतून का नाही मिक्सरला लावून घेऊया बारीक अशी पेस्ट. तर बघा, मस्त असं थोडं थोडं पाणी वतून नाही छान असं बारीक करून घेतलंय, बघू शकताय तुम्ही बी. आता एका त्याच बाउलमध्ये वतून घेऊया. टाकूया एकदम असा बारीक कांदा कापून घेतलाय, हिरवी मिरची, कोथिंबीर बारीक अशी कापून घेतलेली आहे बघा.
तर आता बघा, ह्याच्यात मी चिली फ्लेक्स घालते थोडंसं.
थोडंसं बघा अजवाइन टाकते हातावर घासून, चवीप्रमाणे मीठ, थोडंसं बघा इनो. आता मिक्स करून घेऊया. पीठ बघा सगळं असं छान मिक्स करून घेतलंय. आणि एकदा असं मिक्स करूया छान. केलंय, तेल बी गरम झालंय आपलं. आता सोडूया आपण पकोडे. ताई असं बारीक बारीक सोडायचे बघा पकोडे. असे पकोडे यायला लागले ते. आणि जरी तर तुमचं पीठ पातळ झालं तर काय करायचं माहिती आहे का, त्याच्यात एकदम बारीक रवा घाला आणि थोडंसं तांदळाचं पीठ घाला. तांदळाचं पीठ नसलं तर कॉर्नफ्लॉवर असलं तर घाला, कॉर्नफ्लॉवर बी नसलं तर मैदा वापरू शकताय तुम्ही, काहीच होत नाही. तर बरोबर असं झालं, त्यामुळे मी सांगायला लागले तुम्हाला, नाही कोण असं सांगणार नाही की माझं असं चुकलं होतं म्हणून. तर तळलेत बघा आपले पकोडे, काढून घेऊया. बघा आवाज बी किती क्रिस्पी झालेत बघा. मी काय केलं, थोडासा बारीक रवा घातलाय बघा आवाज.
पकोडे यायला लागले, ते किती छान झालेत बघा. आणि मस्त असं आपले पकोडे बनवून रेडी आहेत तांदळाचे, भाताचे आणि मस्त झालेत. तुम्हाला तोडून बी दाखवते. तर बघा किती मस्त झाले आतनं, किती क्रिस्पी झालेत बघा. बघा छान झालेत, नक्की करून बघा. आणि व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. आणि खायला बी मस्त झालते असे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.